नमस्कार, मी हेमंत देशपांडे, राहणारा वाशी, नवी मुंबई. आता ह्या चैतन्य सृष्टीमध्ये आम्हाला हा बंगला घेऊन साधारणतः एक दोन तीन वर्ष झाली. त्या दोन तीन वर्षामध्ये तसं बघायला गेलं तर आम्हाला काही गाव बिव नसल्यामुळे या चैतन्य सृष्टीमध्ये येण्याचं आम्हाला हे प्रचंड आकर्षण आहे. त्यामुळे होतं काय की महिन्याच्या कुठच्या ना कुठच्या तरी एका ठराविक दिवशी आम्ही आपल्या इथे येतो. आम्ही आमचं आधीच फिक्स केलेलं असतं की काही झालं तरी महिन्यातले एक आठ ते दहा दिवस आपण या चैतन्य सृष्टीमध्ये घालवायचे. बरं, इथे गत्रे साहेबांच्या कृपेने इकडच्या लोकांनी अशी सोय केलेली आहे की आम्ही इथे यायच्या आधी एक दिवस अगोदर ह्या जागेची पूर्ण स्वच्छता केलेली असते. त्यामुळे आल्यानंतर आपल्याला काही कचरा काढायचा आहे, साफसफाई करायची आहे, हा सगळा काही त्रास नाही. आल्यानंतर घर आपलं स्वच्छ दिसतं, त्यामुळे मन एकदम प्रसन्न होतं. आता असं होतं की आमच्या तारखा ह्या आधीच ठरलेल्या असल्यामुळे आम्ही काय करतो की बऱ्याचदा आम्ही आमच्या नातेवाईकांना आधीच सांगतो की बाबा आम्ही अमुक अमुक तारखेपासून अमुक अमुक तारखेपर्यंत आता चैतन्य सृष्टीमध्ये आहोत. मग काय होतं की नातेवाईक त्यांच्या त्यांच्या तारखा बघता की त्यांना सूट होतंय का नाही, आणि मग कोण ना कोणतरी आमचं नातेवाईक आहे ते सांगतं की बाबा ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत आम्ही इथे येतो. मग त्यांची तयारी असते, ते येतात, चार पाच दिवस जे काय असेल ते राहतात. आणखीन आल्या आल्या सगळ्यात त्यांचं पहिलं जे इम्प्रेशन असतं, जे खरं इम्प्रेशन असतं खरं ते असतं ते म्हणजे वाव, काय बंगला आहे, काय तिकडचं हे वातावरण आहे, खरंच एकदम मस्त आहे असं वगैरे. हे त्यांचं पहिलं इम्प्रेशन असतं. घर बघितल्यानंतर, आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतर, त्याच्यात ते समोरचं मंदिर दिसल्यानंतर आणि लावलेली झाडं बघितल्यावर. कारण काय होतं की आमच्या नात्यांमध्ये तसं बघायला गेलं तर हिच्या माहेरच्यांकडे आणि माझ्या घरच्यांकडे कोणाला कोणालाही गाव नाहीये. त्यामुळे गाव ही कन्सेप्ट आमच्याकडे कोणाचीच नाहीये, तशी कोणालाच काही आयडिया नाही गावाबद्दलची. आणि त्यातूनही कोकणातलं गाव म्हटलं तर ज्याला त्याला कोकणाचं आकर्षण हे आपल्या इथे बऱ्याच जणांना असतंच अगदी. आणि त्यामुळे इथे यायला नातेवाईक अगदी उत्सुकच असतात. किंबहुना त्यांच्यातच हे असतं की हा नाही नाही ह्या वेळेस मी येणार, ह्या वेळेस मी येणार. तर असे म्हणजे नातेवाईक आमचे हे प्रत्येक ट्रिपला कोण ना कोणतरी नातेवाईक हे यायच्या ह्याच्यात असतंच आणि ते येतात, तीन चार दिवस जे काय राहायचे ते राहतात. मग आजूबाजूचा परिसर बघतात. त्यांना बरेच वेळा गणपतीपुळ्याला जायचं असतं, पावसला जायचं असतं, ते जातात, फिरतात, त्यांना फार प्रसन्न वाटतं. नंतर आल्यानंतरही त्यांना इतकं छान वाटतं की त्यांचं निघायचं मन होत नाही. असं निघताना त्यांना इतकं ते हे होतं की अरे अजून दोन दिवस मिळाले असते तर फार बरं झालं असतं. ही इकडच्या आमच्या सगळ्या नातेवाईकांची प्रतिक्रिया असते. आता ती आम्हाला फार कॉमन झालेली आहे, त्यामुळे आम्ही आपल्या त्यांना सांगतो की आज जरी तुम्ही आलात आणि आज जरी तुम्ही निघत असला तरी हे घर तसंच आहे, आम्ही तिकडे येणार आहोत, तर तुम्ही परत कधीही इकडे या, त्याच्याबद्दल काही वाद नाही. समजा आम्ही असलो नसलो इथे तरी तुम्हाला चावी मिळेल, तुम्ही चावी घ्या, स्वतः राहा. तर त्या सगळ्यांची ती तयारी असते. की आतापर्यंत आमचं सगळं रुटीन जे आयुष्य होतं हे मुंबईत सर्व्हिस करण्यातच गेलं, त्यामुळे तसं आम्हाला काही गावही नव्हतं, त्यामुळे कुठे जाणं येणं हे फिरण्याच्या निमित्ताने झालं तर तसं व्हायचं. पण आज हा जो चेंज झाला आमच्या आयुष्यामध्ये हा इतका सकारात्मक झाला की म्हणजे आम्हालाही एक उत्साह असतो. जरी घरी गेलो तरी असं वाटतं की नाही आता पुढची तारीख कधी आहे, आता पुढे परत कधी जायचंय. हा जो चेंज असतो ना त्यामुळे आयुष्यालाही एक वेगळं हे मिळालं. तर त्या दृष्टीने खरंच चेंज फार महत्वाचा आहे. म्हणजे आम्हालाही आता एवढा उत्साह असतो की म्हणजे आमचा जरी आता वय जरी सिनियर सिटीजनचं असलं तरी अजूनही आम्हाला तो उत्साह कायम आहे. त्याचं कारण हा झालेला चेंज. बघायला गेलं तर खरं सांगायचं तर ज्या ज्या वेळेपासून आम्ही इथे चैतन्य सृष्टीमध्ये आलो आणि ह्या इकडच्या ज्या मोकळ्या हवेमध्ये आणि जो मिळतो तो ऑक्सिजन आणि जो दिसतो तो निसर्ग, हे बघूनच मन इतकं प्रसन्न होतं की खरं सांगतो पण औषधं घ्यायची आपल्याला आठवणच राहत नाही. म्हणजे तसं बघायला गेलं तर ब्लड प्रेशर म्हणा, थायरॉइड म्हणा, त्या गोष्टी तिथे मुंबईत गेल्यानंतर अगदी रेग्युलर औषधं घ्यावी लागतात. पण इथे आल्यापासून म्हणजे असं वाटतं की हा ठीक आहे चला आता काय तसा काय त्रास होत नाहीये. त्यामुळे जो सकारात्मक बदल होतो इकडे आल्यानंतर हा फार चांगला आहे. म्हणजे तब्येतीच्या दृष्टीनेही, मानसिक आणि शारीरिक दोन्ही दृष्टीने हा खरंच चांगला फरक आहे. जेव्हा जागा घेतली ना आम्ही तेव्हा आमच्या मनामध्ये फार धाकधूक होती की ठीक आहे आपल्याला गाव नाहीये, आपण कधी म्हणजे असं हे नाही, आणि कोकणामध्ये आपण बरेच वेळा गेलेलो आहे आणि आपला तर तसं बघायला गेलं तर वय सिनियर सिटीजनचं झाल्यामुळे जास्ती झाल्यामुळे आता आपण किती वेळा इकडे येणार, किती वर्ष इथे राहणार असं, तर आपल्या मुलाला हे आवडेल की नाही आणि ह्या गोष्टीमध्ये तो इंटरेस्ट घेईल की नाही, ही मनात धाकधूकच होती खरं तर. आणि त्याची पिढी ही नवीन पिढी असल्यामुळे तो म्हणेल अरे कुठे तिकडे जायचं, काय आहे तिकडे असं वगैरे. पण नाही, आम्ही इथे आलो राहिलो पहिल्याच वेळी, म्हणजे पहिल्याच ह्याच्यात जेव्हा आम्ही राहिलो तेव्हाच त्याला ते इतकं आवडलं इतकं आवडलं की आज तो पहिले यायला तयार असतो. किंबहुना आमच्यापेक्षा जास्ती त्यालाच इथे राहायचं असतं. आम्ही एक वेळ सांगतो तरी चला निघूया, आता झाले सात दिवस आठ दिवस, पण त्याचं तसं नाही. तो म्हणतो की नाही अजून राहूया ना, ठीक आहे ना, ट्रेन काय आपण कॅन्सल करू आणि आपल्याला कुठे काय हॉटेलमध्ये राहायचंय, आपण आपल्या घरीच राहणार आहोत.
तर तो प्रचंड खुश आहे. म्हणजे त्याला इकडनं खरं सांगायचं तर निघायचंही नसतं. आता म्हणजे ही एक खात्री झाली की आमच्या पश्चातही तो नक्कीच येईल, नक्कीच बघेल. हे एक फार सकारात्मक हे झालं आमच्या दृष्टीने, तर फार चांगलंच झालंय की खरंच तो नक्कीच त्याला आवडीने करेल. आता या प्रोजेक्टबद्दल जेवढं बोलू तेवढं खरं तर थोडंच आहे, कारण का हा प्रोजेक्ट हा गद्र्यांचा खरा पहिला प्रोजेक्ट. त्यामुळे या प्रोजेक्टबद्दल म्हणायचं तर अप्रतिम प्रोजेक्ट असा हा त्याने केलेला आहे. म्हणजे जरी हा पहिला प्रोजेक्ट असला तरी असं वाटत नाही की हा त्यांचा पहिला प्रोजेक्ट आहे. एवढं त्यांनी प्लॅनिंग आणि ह्या दृष्टीने जर बघायला गेलं तर फार छान डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे हा कोणाला आवडला नाही असं होणंच शक्य नाही, एवढं तो छान प्रोजेक्ट त्यांनी केलेला आहे. बेसिकली आयडिया खरं सांगायचं तर माझी नाही आहे, कारण का की आम्ही सेकंड होम घ्यायचा जेव्हा विचार करतो तेव्हा माझ्या मनामध्ये होता की एखादा ब्लॉक घेऊया, मग तो भले नाशिकला असेल, पुण्याला असेल, नाही तर कोल्हापूरला असेल, कुठेही घेऊया. पण हिचं म्हणणं होतं की नाही, आपण जर घ्यायचंच सेकंड होम तर मग मला बैठं घर पाहिजे आणि त्याच्या पुढे मला बाग करता येईल किंवा मागे बाग करता येईल असं पाहिजे. त्यामुळे ही बेसिक आयडिया ही काकूंचीच आहे.
बेसिकली माझीच आयडिया आहे. कारण काय व्हायचं, माझ्या ऑफिसमध्ये नेहमी सगळ्यांच्या चर्चा असायच्या गाव गावच्या, तर त्या ऐकून मला नेहमी वाटायचं की नाही आपलं पण, आणि मी त्यांना सांगायची की तुमची जी गावी घरं आहेत ना ती कधी काढू नका, कधी पण कायम ती ठेवा, कशीही का ना कधीतरी जात जा वगैरे. आणि मग ते त्यांच्या आमच्या ऑफिसमधली जी चर्चा व्हायची ते बघून एकदा आमच्या वाशीमध्ये हे आली, गजऱ्यांचा प्रोजेक्ट आला होता कोकण प्रॉपर्टी.
गदऱ्यांचा प्रोजेक्ट लागला होता कोकण प्रॉपर्टीजमध्ये.
तर तो आल्याबरोबर मी पहिल्यांदा यांना म्हटलं जर आपण जाऊन बघूया, आणि ते आम्हाला ते प्रोजेक्ट आवडलं जे ते सांगत होते तेव्हा. आणि प्रत्यक्ष आम्ही इकडे येऊन बघितलं ना तर तेही मला खूप प्रोजेक्ट आवडलं. आणि त्याच्यामुळे मी थोडं जास्त मी मन जास्त हे केलं की नाही आपण इथे घ्यायला हरकत नाही.
फक्त गदऱ्यांबद्दल मी एक सांगेन की त्यांनी जे जे प्रॉमिस केले ना ते ते शंभर टक्के त्यांनी द्यायचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे, त्याबद्दल वाद नाही.
हां, शंभर टक्के हां केलेलं आहे.
म्हणजे त्यांनी थोडा वेळ झाला असेल, हे गेलं असेल, पण केले, त्याबद्दल काही प्रश्न येत नाही. नॉर्मली काय झालंय की करोनाच्या काळामध्ये बऱ्याच लोकांनी आम्हाला इथे आमचे जेव्हा हे झालं तेव्हा सांगितलं की अहो आम्ही पैसे भरलेले आणि आमचे पैसे डुबले, बिल्डरची कामं झाली नाहीत असं वगैरे.
तू काय हो
पण गदऱ्यांच्या बाबतीमध्ये मात्र सगळ्यांचं म्हणजे अगदी सगळ्यांचं मत असंच पडलं की गदऱ्यांनी ना काम थांबवलं ना पैसे डुबवले म्हणे.
हो त्या बाबतीत नक्कीच नक्कीच.
भले तो करोनाचा काळ होता, कठीण काळ होता, आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
म्हणजे त्या काळात सुद्धा आम्हाला ते
कोणाचेही कोणाची कामं अडवली नाही, कोणाची कामं अडकली नाहीत, कोणाचे पैसे डुबले नाहीत, आणि ज्याला त्याला सगळ्यांना आपापली घरं त्यांना मिळाली.
हो हो हो.
त्यामुळे जो तो प्रचंड खुश आहे त्या एकंदरीत त्यांच्या डिलिव्हरी करण्याच्या ह्याच्याबद्दल. So hats off to him.